तर खूप दिवसानंतर आजी परत आता घरी आलेली आहे. आणि रागारागा कशासाठी गेलती तू?
अशीच गेलते बाबा.
काहून नेमकं काय काय कारण होतं? घरी सांगितलं नाही कोणाला, काही नाही, माहीत नाही, माहीत नाही.
जीव कटाळल्याने झालता, आपलं गेले.
जीव कस काय कटाळून झाला तुझा?
ते बनवता जीवावर येऊन आलं जरा, म्हणून गेलते.
तर व्हिडिओमध्ये काय नसतं आपल्याला सांगणं होतं की हे बनवायचं आहे, ते बनवायचं आहे. घरी सांगितलं नाही, काही नाही. आम्ही बघू बघू परेशान, कुठे गेले, काय गेले.
कसं काय माझ्या डोक्यात आलं का बाबा, चालल्या गेले मी.
चालले गेली म्हणजे असंच डोक्यात आलं, कुठं पण जाशील का?
मग त्याला काय?
घरी सांगायचं, रागा रागा चालला जायचं कुठं पण.
लेकीची घरी जा वाटलं, गेले मग.
हो का? पण मग घरी सांगायचं ना.
घरी सांगितलं नाही बाबा मी तुम्हाला.
रागा रागा चाललं जाते आपलं.
माझं ते डोक्यात आलं, गेले.
पण आम्ही इकडे परेशान झालो ना की आजी कुठे गेली, आजी कुठे गेली.
अहो, मी बाईच्या घरी गेलते, मला राग आला, परत चालले जाणार हे, मी हिरू बनवणार नाही आता.
आता व्हिडिओ कोण बनवून सांगतो तुला? नुसतं मी कॅमेरा धरून सांगत होतो की असं कर, तसं कर, तर तेवढा तुला राग आला आणि लगेच फरार. आता किती दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही तुझे. लोक कमेंट करताय की आजी कुठे, आजी कुठे, आजी गेली फरार होऊन.
आता नाही जाणार बाप्पा, आता माझ्याकडून गलती झाली.
पण आता जाऊच नको आजी, कारण आपल्याला चांगले चांगले यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायचे. लोकांना तर खूप सारे लोक कमेंट करताय की आजी कुठे बाबा, आजी कुठे. आणि आजी अशी पळून गेल्यावर कसं जमन?
आता नाही जायचे बापा.
आता जाऊच नको कुठंच, इथंच घरी थांब.
नाही.
परत 15 दिवस ह्या लेकीच्या घरी, परत 15 दिवस त्या लेकीच्या घरी. एक महिना झाला ना तुला पूर्ण. फोन लावला तर फोनवर बोलत नाही, परत भेटायला गेलो तर तिथं पण बोलत नाही. असं कसं जमन मग?
मला आताच राग आलता, मी येडू बनवणार नाही.
आता तुला व्हिडिओमध्ये नको बनवणं, आता याच्यानंतर व्हिडिओ बनवू नको, पण घर सोडून जाऊ नको, ठीक आहे ना?
हा बाबा, नाही जायचं.
जाणार नाही ना आता कधीच?
नाही जाणार नाही आता.
तर असंच करते आजी मित्रांनो, की असं कोणी घरी नसलं की एकदम फरार होऊन जाते घर सोडून. थोडंसं बोललं तर राग येतो जास्त. तर आता जाऊ नको. हां, आणि थोडंफार व्हिडिओमध्ये तुला असलं तर काय प्रॉब्लेम काय होत आहे तुला व्हिडिओचा?
नाही जात. मला परिणाम नाही होत, पण लोक हसत्या.
तर लोकांच काय मनावर घ्यायचं, लोक असू दे ना. तू थोडी काही वाईट सांगतो आपण व्हिडिओमध्ये. आपण फक्त खाद्यपदार्थ म्हणजेच लोकांना की आम्ही हे बनवलो, ते बनवलो, खाण्याचे आपण व्हिडिओ बनवत होतो. त्यात एवढं काय राग यायचं आणि एवढं काय लोकांना घाबरायचं आहे?
तरी बी मी येडू बनवणार नाही, पण घर सोडून जाणार नाही.
बरं ठीक आहे, व्हिडिओ नको बनवू, पण घर सोडून जाऊ नको. म्हणजे असं लोकांना वाटतं की घरातून काढून दिलं की बाबा आजी कुठे, आजी कुठे, लोक विचारता ना. तुला किती त्रास आहे घरात?
त्रास नाही आहे.
का कोणा काही म्हणलं?
काही म्हणलं नाही कोणा.
मग कशाला घर सोडून जायचं?
पण मला माझ्या डोक्यात आलं तर बाप्पा की जाऊ दे आता, जीव कटाळ्यावानी झाला.
इथं कसा जीव कटाळणार तो? काय का तुला काही टेन्शन आहे का, काही काम आहे का?
नाही, काम गिम नाही काही.
मग कशाला घर सोडते?
आता याच्यानंतर जाणार नाही, आता गलती झाली.
हां, याच्यानंतर जाऊ नको आता कुठं, घरीच राहायचं, ठीक आहे ना?
हां, ठीक आहे.
तिथं बघा तुम्ही घरी आली नाही तरी लगे लागली कामाला. कोणा म्हणलं पण नाही की हे काम कर म्हणून. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता काय काढलं आहे गोदाडी शिवण्यासाठी. कोणा कशाला काढली उन्हातान्हाची? हां,
आता बसून काय करू?
पण मग परत तुला राग येतो ना.
आता नाही येत बाप्पा राग.
आता आता हे संध्याकाळपर्यंत रिकामं तुझं पहिलेच कंबर दुखतात, एवढी मोठी गोदाडी एकटी शिवणे तुला.
आता बसू बसू कटाळल्याने झाला जीव, म्हणलं आता गोदडीच मांडा एखादी.
आता किती टाईम लागेल याला शिवण्यासाठी?
आता याला एक दीड रोज लागेल.
पूर्ण 2 दिवस जाईन आता हे.
हा.
आता थोडं थोडं शिवू, जास्त हे नको करू.
आता थोडं थोडं शिवते, आता जास्त काम करत नाही आता.
तर हे बघा किती सुईच्या धाग्याने एकदम भारी या ठिकाणी गोदाडी शिवणं चालू आहे. कसे जास्ती जुने कपडे याचे राहते का?
आता हे काही लुगडे, काही साड्या, काही याचे बनवते बापा.
हां, तर जुने लोक तुम्ही असेच बघू शकता, घरी बसणं जमतच नाही त्यांना, काही ना काही काही ना काही काम करतच राहते. आणि राग पण खूप जास्त जोरात येतो, जसं कोणा की म्हणलं की लगेच चाललं इकडे चाललं तिकडं. आता येणार नाही ना राग?
आता नाही येत बापा.
आता जाणार नाही ना?
आता नाही जाणार.
हां, चल ठीक आहे.